त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सापगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच एके ग्रुपचे अध्यक्ष अक्षयभाऊ दिवे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. अक्षयभाऊ एक तरुण तडफदार नेतृत्व असून अक्षयभाऊ यांनी वयाच्या सतराव्या वर्षी समाजकारणात उडी घेत मोठमोठे सामाजिक उपक्रम राबवले. अक्षयभाऊ हे नेहमीच मित्रपरिवाराच्या सुखदुःखात मदतीसाठी धावून जातात. अक्षयभाऊ यांनी समाजकारणाच्या माध्यमातून त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये नावलौकिक मिळवलेला असून त्यांचा समाजकारणाच्या माध्यमातून मोठा मित्रपरिवार तयार झालेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात मित्रपरिवाराने उपस्थिती दर्शवली होती. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे लकीभाऊ जाधव तसेच निलंबिका फाउंडेशन त्र्यंबकेश्वरचे गौरवभाऊ वाघ, परशुराम तालीम त्र्यंबकेश्वर संघाचे अक्षयभाऊ भांगरे, देवा ग्रुप फाउंडेशनचे त्र्यंबक तालुका अध्यक्ष काळूभाऊ बदादे, सीएम फाउंडेशनचे अध्यक्ष आजूबाबा तसेच जीवन खोडे, किरण खोडे, त्याचप्रमाणे सापगावचे सरपंच भीमा दिवे आदींसह मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीर, त्र्यंबकेश्वर.